सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण एकंदरीत चार लीळा पाहणार आहोत, ज्या लीळेमध्ये स्वामी भटोबासांना अटन विधीचे निरूपण करतात. देवा ते पाठवणे म्हणजे रामदेवाला देव पाठवणे देतात आणि साधीला पुढे पाठवतात. मार्गी साधा ते वाहना लेववणी, रस्त्याने जात असताना स्वामी साधाईसांना वाहना पायातील घालायला लावतात पुनश्च. आणि खांडेगावी मळा पूजा. तर असे एकंदरीत चार चरित्र आपण आजच्या या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हे चारही चरित्र नक्कीच आवडतील आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामी दादोसांवर का कोपतात, दादोसांवर स्वामी का रागावतात, हा कालच्या सत्रातील प्रश्न होता. तर त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिपंथी या युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक दोनशे अठ्ठावन्न, भटा अटन विधी निरूपण. स्वामी भटोबासांना अटन विधीचं निरूपण करतात. मिरिये अवस्थान, मिरी येथे स्वामींचं अवस्थान होते. एकुदी भटी पुसले, आपण कालच्या सत्रामध्ये पाहिलं स्वामी मिरी येथे किती दिवस राहतात, वीस दिवस अवस्थान झाले असं आपण कालच्या सत्राच्या शेवटच्या लीळेमध्ये पाहिलं. आणि तिथे महालक्ष्मीच्या मंदिरात देव वीस दिवस राहतात आणि तिथे दररोज दादोसांचा उपहार स्वीकार करतात. हे चरित्र आपण काल पाहिलं. तर याच मिरी या गावी एकुदी भटी पुसिले, एके दिवशी भटोबास स्वामींना प्रश्न विचारतात, जी जी महात्मेनी आटन करिता कवणे काळी वर्तन चुकवावे. भटोबास प्रश्न विचारतात, जी जी महात्म्याने अटन करत असताना, अटन कशाला म्हणतात, गावनी गावा जावे त्याला अटन असं बोलतात. आज या गावामध्ये पोहोचले, भिक्षा वगैरे केली, जेवण खावण झालं आणि दुसऱ्या दिवशी पुढच्या गावाला निघाले, तर याला अटन म्हणतात. मग यामध्ये वेगळे वेगळे प्रकार आहेत. जसं असंही म्हणतात की ज्यावेळेस मध्ये आपल्याला एखादा अटनाधिक्रमे जात असताना गाव लागलं तर ते जे गाव आहे ते पूर्ण गाव भिक्षा मागून झालं पाहिजे, एकही घर सुटलं नाही पाहिजे. जिथे हिंसा वर्तते त्या ठिकाणी जाऊ नये, परंतु जे सात्विक घर आहेत त्या ठिकाणी जायला पाहिजे आपण, एकही घर सोडायचं नाही. आणि मग अशी भिक्षा मागून ते गाव संपलं की मग पुढच्या गावाला जावं, असं पण अटनाधिक्रमे अटन करत असताना आपले साधक वर्तन करतात. आणि काही मग गावनी गावा जावे, सरळ सरळ गावनी गावा, आज या दिवशी मुक्काम पडला या गावामध्ये, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गावामध्ये मुक्काम, असं पण चालतात कोणी कोणी. वेगळे वेगळे प्रकार आहेत. कोणी स्थान निर्देश आटन करतात, स्थानाचा रूट काढायचा आणि त्या स्थानाच्या क्रमानेच मग आटन करायचं, असंही आटनादिक्रमे आपले साधकजन आटन करतात. तर असे आटनाचे प्रकार आहेत वेगळे वेगळे. तर या चरित्रामध्ये भटोबास प्रश्न करतात, महात्म्यानी आटन करिता कवणे काळे वर्तन चुकवावे, म्हणजे आटन करत असताना कोणता काळ आपण चुकवला पाहिजे आटनामध्ये जाण्याचा, म्हणजे बुवा अमकी अमकी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपण चालू नये, आटन करू नये, असं काही आहे का? महात्म्यानी कवनी कवनी ठाई न वसावेजी, आणि महात्म्याने कोण्या कोण्या ठिकाणी वसू नये म्हणजे थांबू नये, मुक्काम करू नये. कवणा वृक्षाखाली न बैसावे, कोण्या वृक्षाखाली बसू नये. आणि काही काही न पहावे जी, आणि काय काय पाहिलं नाही पाहिजे साधकाने. यावर सर्वज्ञ म्हणितले अवेळ सवेळ दुपहारू ये तिन्ही चुकवावी. यावर स्वामी म्हणतात अवेळ सवेळ दुपहार हे तिन्ही चुकवल्या पाहिजे. अवेळ कशाला म्हणतात? एकदमच सकाळची वेळ आणि निघाले पायी पायी चालत दुसऱ्या गावाला जाण्यासाठी, असं करू नये. सवेळ म्हणजे काय? संध्याकाळची वेळ, अशाही वेळेला निघू नये. आणि दुपार म्हणजे काय? दुपार बारा ते तीनची वेळ किंवा अकरा ते दोनची वेळ असं आपण म्हणू शकतो. तर अशा वेळेला जाऊ नये कुठे. अकरा ते दोन कशामुळे म्हटलो मी? दुपहार या शब्दाचा शब्दशः अर्थ काय होतो? दु म्हणजे दुसरा, पहार म्हणजे प्रहर. तर दिवस निघाल्यानंतरचा दुसरा प्रहर जर आपण मोजला तर नऊ ते बारा हा प्रहर ठरत असतो. आणि म्हणून मी एक मध्यभाग सांगितलेला आहे अकरा ते दोन या वेळेत मी असं सांगितलं, कारण काही दुसऱ्या प्रहराचा पण वेळ येतो त्याच्यामध्ये, ज्यावेळेस आपले साधकजन भिक्षा करतात, गावनी गावे जाऊ नये असं स्वामी म्हणतात, त्यावेळेस भिक्षा करतात काही साधकजन. आणि वेगळ्या वेगळ्या प्रांतामध्ये वेगळे वेगळे नियम असतात स्वयंपाकाचे पण. काही भागांमध्ये सकाळी नऊ वाजता स्वयंपाक होऊन जातो, काही भागांमध्ये दुपारी दोनच्या नंतर स्वयंपाक करतात, एकच्या नंतर स्वयंपाक करतात. तर मग त्या भागामध्ये तुम्हाला दुपारी एकच्या पुढेच भिक्षेला जावं लागेल, तेव्हाच तुम्हाला भिक्षा मिळेल. सकाळी नऊ वाजता गेलात तर कोणी घरी सापडणार नाही, सर्व शेतात राहतील. असे पण काही वेगळे वेगळे भाग आहेत. आणि त्यामुळे प्रदेश पाहून मग ते ठरवायचं असते भिक्षा कधी मागावी, कधी मागू नये, कधी अटन करावं, कधी करू नये. कारण वेगळ्या वेगळ्या प्रदेशामध्ये वेगळे वेगळे नियम असतात, त्याप्रमाणे साधकाला चालावं लागणार आहे. ये तिन्ही चुकवावी, अवेळ सवेळ दुपार हे चुकवल्या पाहिजे. अजून काय पथ्य सांगतात देव? सिंधी नदी दंदी याचिया गावी न वसावे. सिंधी म्हणजे सिंधी माडी भांग हे जिथं जास्त चालते, ताडी माडी वगैरे हे जे एकदम नशा करण्याचे जे पदार्थ आहेत, जे लोक पिऊन एकदम झोपून राहतात किंवा भांडणं करतात, हे असे जास्त प्रमाणात सेवन करणारे जे गाव आहेत, काही काही गावामध्ये असतात ना दारुडेच खूप असतात काही गावामध्ये, तर अशा गावी सिंधी, ज्या गावामध्ये सिंधीचा प्रयोग जास्त होतो, नशेडी लोक खूप आहेत, अशा गावामध्ये साधकाने थांबू नये. अजून कुठे थांबू नये? नदी, ज्या गावामध्ये गावाच्या बाजूने फार मोठी नदी वाहते तिथेही थांबू नये. दंदी म्हणजे गावामध्ये फारच वितंडवाद, भांडणतंटे होत असतात कधी पण, अशाही गावामध्ये या साधकाने थांबू नये. किंवा दुसरा अर्थ असा सांगतात, सिंधी नदी दंदियाच्या गावी नसावे. सिंधी नदी दुसऱ्या अर्थामध्ये हे दोन शब्द एकत्रित करतात. सिंधी नदी म्हणजे गाव असं भयंकर आहे ते की जणू काही त्या गावामध्ये दारूची नदी वाहते. नदी म्हणजे अक्षरशः नदी नाही वाहत, भावार्थ समजून घ्या माझ्या म्हणण्याचा. तर दारूचा, शिंदीचा, ताडीचा, माडीचा जास्त प्रमाणात उपयोग आहे, अशा गावाला सिंधी नदी असं म्हटलेलं आहे. तिथे दारूचाच पूर वाहतो, दारूचीच नदी वाहते, म्हणजेच भयंकर प्रमाणात तिथे हे जे नशिले पदार्थ आहेत त्याचा खूप वापर होतो, व्यसनाधीनता भयंकर आहे, अशा गावामध्ये थांबू नये. आणि जिथे द्वंद्व जास्त आहे तिथेही थांबू नये. तर अशा गावी या साधकाने थांबू नये. धर्मासी घातक असे गाव आहेत हे. फलते या फुलते या वृक्षाखाली न बैसावे. ज्या वृक्षाला फळं लागलेली आहेत, फुलं लागलेली आहेत, त्या वृक्षाखाली बसू नये. कारण ते वृक्ष जे आहे त्या वृक्षाला जे फुलं आलेले आहेत, जे फळं आलेले आहेत, ते या साधकाचं मन आकर्षून घेतील. सुगंध आला तर हा साधक म्हणेल किती सुगंध छान आलेला आहे. किंवा फळं असले तर देवाधर्मामध्ये, ईश्वराच्या स्मरणामध्ये मन नाही लागणार आणि असं दिसेल की या झाडाला आंबे आलेले आहेत आणि पिकायला आंबे आलेले आहेत, काही काही पिकलेले आंबे आहेत, पण काय करावं तोडता येत नाही. म्हणजे ईश्वराच्या ठिकाणी जे मन लागायला पाहिजे होतं त्या आंब्याच्या ठिकाणी लागलं. किंवा संत्र्याचे बगीचे असतील, मोसंबीचे बगीचे असतील, चिकूचा असेल, जे काही फळबाग असतील, किंवा एखाद्या जंगलामध्ये सीताफळाचे झाडं असतात तिथेही बसू नये. कारण ते जे फळं आहेत साधकाचं मन आकर्षून घेतील आणि साधकाचं मन विचलित होईल स्वामींपासून, ईश्वराच्या स्मरणापासून या साधकाचं मन विचलित होईल आणि असं होऊ नये म्हणून देव म्हणतात फळतेया आणि फुलतेया वृक्षाखाली साधकाने बसू नये. उडत पांखिरून पहावे. जे आकाशामध्ये पाखरू उडत आहे, पक्षी उडत आहे तेही पाहू नये. स्वामी म्हणतात की उडणारं पाखरू पण पाहू नये. का पाहू नये? यामागचे दोन कारण आहेत. पहिलं कारण असं आहे की ते पाखरू जे उडत आहे ते पाहिल्यानंतर असं वाटेल या साधकाला किती छान पाखरू उडत आहे, आणि त्या पाखरासोबतच या साधकाचं मन पण असं दूर निघून जाईल. पाखरू जिकडे जिकडे उडत आहे आणि उडता उडता मग काय, मध्येच कुठेतरी एखादा किडा उडत आहे आणि त्या पाखराने तो किडा खाऊन टाकला. हे दुसरं कारण. म्हणजे हिंसा पण पाहण्यात येते ज्यावेळेस एखादं पाखरू उडत आहे, चिमणी उडत आहे, चिमणी उडताना बघा हवेमध्येच एखादा जर छोटासा किडा उडत असेल तर तो किडा ती चिमणी खाऊन टाकते. किंवा बहिर्ससाना तुम्हाला माहितच असेल, तो जो बहिर्ससाना आहे उडता उडताच हवेमध्येच एखाद्या कबुतराला धरतो, किंवा दुसरं एखादा छोटं पाखरू असेल, चिमणी असेल किंवा दुसरे छोटे छोटे उडणारे जे काही पाखरं असतील, त्या पाखरांची शिकार हा बहिर्ससाना हवेतच करतो. तर त्या पाखराकडे पाहिल्यानंतर दोन दोष होतात. एकतर माणसाचं मन विचलित होते आणि मन विचलित झालं, माणूस तिकडेच पाहत राहिला, किती छान पाखरू उडत आहे आकाशामध्ये, किती स्वच्छंद विहार करत आहे. आणि मग असं म्हणता म्हणताच मध्येच त्या पाखराने जर शिकार केली तर हिंसा पण पाहायला मिळेल तुम्हाला. आणि अशी हिंसा जर तुम्ही पाहिली तर तुमच्या हृदयाच्या ठिकाणी काठिण्य येऊ शकते. आणि म्हणून असं उडणारं पाखरू साधकाने पाहिलं नाही पाहिजे. पाखरीला घोडा न पहावा. स्वामी म्हणतात पाखरीला घोडा पण पाहू नये. पाखरीला म्हणजे काय? ज्या घोड्यावर खोगीर लावलेली आहे तो घोडा पाहू नये. ह्या मागे पण दोन कारण आहेत कशामुळे देव नको पाहायला सांगतात. पहिलं कारण असं आहे, प्रत्येक व्यक्तीचा विवाह तर झालेलाच असतो. जे काही कोणी संसार सोडून आलेले आहेत त्या प्रत्येक व्यक्तीचा विवाह झालेला असतो. आणि साहजिकच आहे, विवाह प्रसंगी त्याची मिरवणूक घोड्यावर काढलेली असते. ज्या घोड्याला चांगलं खोगीर लावलेलं आहे, चांगलं सजवलेलं आहे, अशाच घोड्यावर त्याची मिरवणूक काढलेली आहे. आणि मग असा जर पाखरीला घोडा म्हणजे सजवलेला खोगीर घातलेला जर घोडा या साधकाने पाहिला तर त्याच्या पूर्वस्मृती जागरूक होतील आणि त्याला विवाह प्रसंग आठवेल की मला पण अशाच घोड्यावर बसून मिरवणूक काढली होती. तर अशा या पूर्वस्मृती जागरूक होऊ नये म्हणून पाखरीला घोडा पाहू नये. हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण असं आहे, जर एखादा सैनिक असेल, क्षत्रिय आहे, तो युद्धावर जायचा घोड्यावर बसून, तर साहजिकच आहे घोडा पाहिल्यानंतर असा चांगला सजवलेला त्यालाही वाटेल की मी पण अशा घोड्यावर प्रवास केलेला आहे, युद्ध केलेले आहेत, या मनगटाच्या जोरावर मी चांगल्या चांगल्यांना पाणी पाजवलेलं आहे. म्हणजे ईश्वराचं स्मरण ठाकेल, ईश्वराचं स्मरण थांबून जाईल आणि याला पूर्वस्मृती जागरूक होतील. तर असं काही होऊ नये, साधकाला त्याचा त्रासच होऊ नये म्हणून देव सांगतात की त्याच्याकडे पाहूच नये. काय गरज आहे पाहण्याची, काही पाहायचं नाही. हो का जी, भटोबास म्हणतात ठीक आहे. भटी म्हणितले गोसावी खेचर भुचर पाहुणी शोधिले की गोसावी मानिले. भटोबास म्हणतात स्वामींनी खेचर म्हणजे आकाशात विचरण करणारे जे काही पशु पक्षी पाखरं किंवा जे काही पिशाच असतील ते, आणि भूचर म्हणजे जमिनीवर फिरणारे सर्व, हे पाहुणी शोधिले की म्हणजे याची चांगली शोधणी करूनच देवाने मला हे सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. गोसावी मानिले, स्वामी म्हणतात हो अगदी बरोबर. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे एकोणसाठ. देवा ते पाठवणे साधा ते पुढे पाठवणे, मग एकू दिसी रात्रीचा पूजा स्वरू झाला, मग सर्वज्ञ म्हणितले महात्मे हो सात पाच दिसे एकत्र सिजे. एके दिवशी रात्रीचा पूजा झालेला आहे. स्वामी महात्म्याला म्हणतात म्हणजेच दादोसाला म्हणतात सात पाच दिवस एकत्र राहिलं पाहिजे, मग आपल्या आपण निघून गेलो पाहिजे, मग आपणाला जावं लागेजे. पूर्वोत्तर क्षण दुर्लभ, पूर्वोत्तर, पूर्व म्हणजे कोणता क्षण? ज्यावेळेस भेट झाली, आणि उत्तर म्हणजे ज्यावेळेस विभक्त होत आहेत, हे दोन्ही क्षण दुर्लभ आहेत. तुमचे सात पाच दी भेटीचे दी धले. स्वामी म्हणतात तुमचे सात पाच दिवस जे काही भेटीचं विधान होतं ते पूर्ण झालेलं आहे. आता यासी अनुज्ञा, आता आम्ही जाण्यासाठी मोकळे आहोत. जे काही विधान होतं भेटीचं ते पूर्ण झालेलं आहे. हो काजी. रामदेव म्हणतात ठीक आहे, हो काजी. गोसावी कवनीकडे विजय करीती, स्वामी कुणीकडे जात आहेत बरं आता, असं दादोस विचारतात. सर्वज्ञ म्हणितले हे ऐसे घाटावरी जाईल. स्वामी म्हणतात आम्ही असेच आता घाटावर जाणार आहोत. मग दादोसी आसनावरी पाच पोफळे ठेविली. मग दादोसांनी स्वामींच्या आसनावर पाच पोफळ म्हणजे सुपाऱ्या ठेवल्या. सतभरी दंडवते घातली, शंभर दंडवत घातले दादोसांनी. मग दादोस बिढारा निघाले, दादोस बिढाराकडे निघाले. साधे तिघी बाया बैसल्याची असती साधाईसा, आणि तिघी बाया तिथेच बसलेल्या होत्या. सर्वज्ञ म्हणितले साधे हो महात्मे बिढारा गेले. स्वामी म्हणतात रामदेव तर बिढारावर निघून गेले, तुम्ही बिढारा जाना, तुम्ही का बरे बिढाराला जात नाही? हो जी जाईन आणि काई. साधेसा म्हणतात हो जी जाईल मी पण, तरी काई म्हणते असा साधे हो. स्वामी म्हणतात स्वामी म्हणतात तुमचं म्हणणं काय आहे नेमकं सांगा बरं आम्हाला. जी जी आम्हासी गोसावी आपल्या सांगा ते घाटावरी येऊ द्यावे. साधाईसा म्हणतात की स्वामींनी आम्हाला स्वामींच्या बरोबर घाटावर येऊ दिलं पाहिजे. तो बाईसी म्हणितले घाटावरी कोठे येईल, मागी काही भिक्षा असे, घाटावरी भिक्षा नाही. बाईसा म्हणतात कुठे घाटावर येशील तू, त्या घाटावर व्यवस्थित भिक्षा पण मिळत नाही. पाठा येईल भिक्षा करील मग सर्वज्ञ म्हणितले. बाईसा म्हणतात पाठा येईल आणि भिक्षा करील. मग स्वामी म्हणतात बाई प्राण्याच्या इष्टाआड नाही जे की. स्वामी म्हणतात बाई प्राण्याच्या इष्टाच्या आड कधीच येऊ नये. तैसीची साधे बिढारा गेली, आम्हासी गोसावी येवो दिधले, ऐसे साधा झाले. आणि तशीच साधाईसा बिढारावर गेली. आणि साधाईसा बिढारावर गेल्यानंतर त्यांच्या मनामध्ये असे विचार यायला लागले की साधाईसा मनातल्या मनात म्हणत आहेत की स्वामींनी आता आम्हाला त्यांच्यासोबत येण्यासाठी परवानगी दिली, आम्हाला ते येऊ देणार आहेत आता, असं त्यांच्या मनामध्ये झालं. मग उदयासीची परिबंट बांधवणी आपली आयतीसीची आली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठली लवकर, गाठोडं बांधलं आणि साधाईसा ज्या आहेत त्या स्वामींकडे आलेल्या आहेत. दादोस आले, दादोस आले, गोसावी यांसी पूजावसर झाला, स्वामींचा पूजावसर झालेला आहे. मग दादोसी आसनावर एक पोफळ ठेविले, दादोसांनी एक पोफळ परत स्वामींच्या आसनावर ठेवलेला आहे. एक दंडवत घातले, साष्टांग एक दंडवत घातला. मग मागुत वावली गोसावी यांची श्रीमूर्ती देखती तो जाती. मग मागुत वावली म्हणजे चेहरा तर देवाकडे आहे, देवाकडे पाठ नाही केली, चेहरा देवाकडे आहे आणि उलटच चाललेले आहेत. रिव्हर्स गिअरमध्ये जशी गाडी चालते त्याप्रमाणे रिव्हर्स बघतात स्वामीकडे आणि चालतात मागे. स्वामींना कशी काय पाठ दाखवावी म्हणून हे मागुत वावली चालणे आहे, याला मागुत वावली म्हणतात.
निघाले साधे गोसावी जवळ उभीची असती. रामदेव निघून गेले, साधायसा स्वामींजवळच होत्या. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात साधे हो महात्मा निघाला. स्वामी म्हणतात महात्मा निघाला म्हणजे रामदेव निघून गेलेला आहे. तुम्ही जाना, तुम्ही जाना आता, तुम्ही कशाला थांबलात? रामदेव गेला तसं तुम्ही पण जा. जी जी गोसावी आम्हा येवो दिधले की. साधेसा म्हणतात जी जी असं कसं म्हणताय तुम्ही? तुम्ही तर आम्हाला येण्याची परवानगी दिली तुमच्यासोबत. मग गोसावी लहामाईसा ते पुसले बाई तुम्ही काई, जी जी येल्लो धाकुटी मज यावे लागेल. स्वामी लहामाईसांना म्हणतात, लहामाईसा ही कोण आहे? साधाईसांची आई. आणि लहामाईसाला स्वामी विचारतात बाई तुम्ही काही म्हणजे तुम्ही काय करणार आता? यावर आई म्हणते जी जी येल्लो धाकुटी, साधाईसा लहान आहे अजून, मज यावे लागेल, मला तर तिच्यासोबतच यावं लागेल. एरवी गोत कुटुंबाचा बोलू लागेल. एरवी म्हणजे मी जर तुमच्यासोबत नाही आली, साधाईसाच्या सोबत जर मी आली नाही तर जे काही गोत्र आहेत आमचे, सोयरे धायरे, जे काही आमचं कुटुंब आहे, भावकी आहे, ते आम्हाला बोलतील की एकट्या साधाईसाला स्वामींपाशी सोडून आली ही आई, लहामाईसाला काही वाटायला पाहिजे होतं, कश काय सोडून आली मुलीला एकट्या? साधाईसाला जर देवापाशी राहायचंच होतं तर मग लहामाईसांनी पण थांबायला पाहिजे होतं, असं लोक मला म्हणतील ना, मला लोक बोलतील, आणि म्हणून मला तर यावंच लागेल साधाईसासोबत. सर्वज्ञ म्हणतील ऐसे म्हणा बाई तुम्ही साधासी रक्षण. मग स्वामी म्हणतात बाई असं म्हणा की तुम्ही की तुम्ही साधाईसाला रक्षण आहात. मग रत्नाईसा ते पुसले. मग स्वामी रत्नमाणिकेला विचारतात, रत्नमाणिका तुम्ही काय? स्वामी रत्नमाणिकेला म्हणतात तुमचं कसं काय बरं, तुम्ही थांबणार की जाणार किंवा आमच्यासोबत येणार? जी जी मज येल्लोसी एकी गोणीचे संबळ, सर्वज्ञ म्हटले पुढा पाठा जातू असे तेने मार्गे जा हो का जी. रत्नमाणिका काय उत्तर देतात? रत्नमाणिका म्हणतात जी जी आमच्या दोघींचं संबळ सामान जे आहे ते एकाच पिशवीमध्ये आहे, एकाच पोत्यात बांधलेलं आहे. मग स्वामी म्हणतात ठीक आहे, मग आता एका ठिकाणी सामान आहे तर तुम्हाला पण यायचंच आहे असं दिसते आम्हाला, तर मग निघा तुम्ही पण. पुढा पाटा जातो असे तेने मार्गे जा, पुढे पाठक जात आहेत त्यांच्या पाठीमागे तुम्ही जा. स्वामींना ह्या सर्व बाया होकाजी म्हणतात, ठीक आहे म्हणतात आणि निघतात. मग निघाली, निघाल्या बाया सर्व. मग दादोस निघाले, मग दादोस निघाले. स्वामींच्या मागच्या वाक्यामध्ये आपण पाहिले की स्वामी म्हणतात की दादोस निघाला, परंतु दादोस तिथेच होते असं दिसते आपल्याला, कारण इथे परत इथे वाक्य आलेलं आहे की चरित्रकार म्हणत आहेत मग दादोस निघाले, दादोस निघाले, हे सर्व निघाल्यानंतर. आणि मागे जे वाक्य आलं की साधे हो महात्मा निघाला तुम्ही जाना, इथे स्वामींना जे काही म्हणायचं आहे ते असं आहे की आता दादोस निघालेतच गणती आहेत, कारण ते हळूहळू मागे जात आहेत ना. रिव्हर्स गिअर जसा गाडीचा टाकला की मागे मागे गाडी जाते आणि हळूवार गाडी मागे जाते. रिव्हर्स गिअरमध्ये कोणीही जास्त गाडी पळवत नाही, त्याप्रमाणे दादोस एकदम हळूहळू जात होते आणि म्हणून स्वामी म्हणतात की आता दादोस गेल्यातच गणती आहे. आणि म्हणून स्वामींनी ते वाक्य वापरलेलं आहे की महात्मा निघाला म्हणजे महात्मा गेला, रामदेव गेला असं म्हणून स्वामी म्हटले होते. आणि दूर गेल्यानंतर थोडंसं रामदेव थांबलेले आहेत असं वाटते मला, आणि म्हणून मग नंतर इथे चरित्रकारांनी वाक्य टाकले की मग दादोस निघाले आणि मग सर्वजण निघून गेल्यानंतर मग दादोस जिथे कुठे थांबले असतील तिथून ते निघून गेले. मग गोसावी बीजे केले, मग स्वामी तिथून निघालेले आहेत. कोण्या गावावरून? मिरी या गावावरून देव निघालेले आहेत. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे साठ. मार्गी साधा ते वाहना लेववने. रस्त्याने जात असताना साधैसांना स्वामींनी वाहना घालायला लावल्या. मग गोसावी बीजे केले, मग स्वामी निघाले. गोसावी आते येत देखिले आणि साधी वाहना फेडिलिया. स्वामी येत आहेत असं साधैसांनी पाहिलं आणि मग साधैसांनी पायातील वाहना काढून टाकल्या. सर्वज्ञ म्हणितले साधे हो वाहना का फेडिलिया. स्वामी म्हणतात साधे हो, तुम्ही वाहना का बरं काढल्या पायातील? लेयाना, परत पायामध्ये ते वाहना घाला. जी जी गोसावियावरी रज जाईल. साधायसा म्हणतात जी जी मी जर पायात वाहना घातल्या चालत असताना मग धुरडा उडेल, जास्त रज उडतील, रस्त्याचा जो धुरडा आहे तो उडेल. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात मार्गी तैसे काही नाही वाहना लेओ येती. स्वामी म्हणतात रस्त्याने जात असताना तसं काही नाही, तुम्हाला पायामध्ये वाहना घालता येतील. नाजी गोसावियावरी रज येईल. पुन्हा साधायसा म्हणतात तरी पण तुम्ही जरी म्हणत असाल तरी पण ते मला काही योग्य वाटत नाही, कारण स्वामींवर रज उडेल, स्वामींवर बारीक बारीक धुरडा उडेल रस्त्याचा. कारण रस्त्याने ये जा करून करून फुफुटा जास्त झालेला असतो, एकदम बारीक माती झालेली असते आणि पायामध्ये वाहना घालून जर चाललो आपण तर तो धुरडा जास्त उडतो आणि म्हणून साधेसा तसं म्हणत आहेत. मग गोसावी पुढा बीजे केले, मग स्वामी पुढे निघून जातात. आता आले या, मग स्वामी म्हणतात आता आम्ही पुढे निघून गेलो, तुम्ही मागे वाहना घालून या आरामशीर मस्तपैकी, कशाला पायाला इजा करून घेता तुम्ही? हो काजी मग लेईली. स्वामी इथे भक्ताची किती काळजी घेतात बघा. भक्ताच्या पायाला त्रास होऊ नये, साधायसाच्या पायाला त्रास होऊ नये म्हणून स्वामी म्हणतात आम्ही तुमच्या समोर चालतो, तुम्ही पायामध्ये वाहना घाला. आणि ज्यावेळेस स्वामी समोर जातात तेव्हा कुठे साधायसा पायामध्ये वाहना घालण्यासाठी तयार होतात. हो काजी मग लेईली. मग स्वामींना साधायसा होकाजी म्हणते, ठीक आहे म्हणते आणि पायामध्ये वाहना परत घालते. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे एकसष्ट. खांडेगावी मळा पूजा. खांडेगावी हे कोणतं गाव आहे? लोहसर खांडगाव ज्याला बोलतात, जे मराठवाडीचा वनदेव आहे तिथून खालच्या भागाला लोहसर खांडगाव हे स्थान आहे. त्या डोंगरावरून खाली उतरावं लागते आणि समोरच लोहसर खांडगाव हे स्थान आहे. आणि त्या खांडेगावी काय झालं, मळा पूजा, एका मळ्यामध्ये स्वामींची पूजा झालेली आहे. मग गोसावी खांडेगावासी बीजे केले, मग गोसावी आसी मळा वहाळे सी आसन झाले. मग स्वामी खांडेगावला गेले आणि तिथे एक मळा होता, त्या मळ्याच्या वहाळेसी आसन झाले. वहाळ म्हणजे काय, जिथून पाणी वाहते त्याच्याच बाजूला देवाला आसन झालेलं आहे. नाथोबा भिक्षेसी गेले, नाथोबा भिक्षेला गेले, तो भिक्षा न पळेची, भिक्षा काय मिळाली नाही व्यवस्थित. सेर एक अन्न आले, एक सेरभर अन्न आलं. मग तैसेची गोसावी पासी आले, तसेच स्वामींपाशी आले आणि म्हणू लागले. आणि स्वामींपाशी येऊन नाथोबा म्हणतात, जी जी नीच नीच भिक्षा पाळे, कदाचित एखादा दी एखादा ठाई न पळे, हे काय जी. नाथोबा म्हणतात कधी कधी भिक्षा व्यवस्थित मिळते, कधी कधी मिळत नाही, हे काय जी म्हणजे असं कसं काय बरं, एखाद दिवशी मिळते एखाद दिवशी मिळत नाही. सर्वज्ञ म्हणतील मंडळिका भिक्षा म्हणजे पारधिगा. स्वामी म्हणतात मंडळिकाला भिक्षा म्हणजे पारधिगा. ज्याप्रमाणे पारधी लोक शिकार करण्यासाठी रानामध्ये जातात, एखाद्या वेळेस चांगली शिकार मिळते, एखाद्या वेळेस शिकार मिळतच नाही, रिकाम्या हाताने परत यावं लागते, तसं भिक्षेचं काम आहे. एके वहाळेसी अपार कणेर साधी फुले वेंचिली. त्या ओहळापाशीच एक कनेराचं झाड होतं आणि तिथे फुलं होते खूप, ते फुलं साधेसांनी वेचले. मग गोसावी कनेराची पूजा केली. त्या कनेरीच्या फुलांची स्वामींच्या ठिकाणी पूजा अर्पण केलेली आहे सादाईसांनी. ते सर्व फुलं स्वामींना वाहिलेले आहेत सादाईसांनी. गोसावी पूजा सुरू झाला, स्वामींना पूजा अवसर झालेला आहे. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात साधे हो तुम्ही पुढे पिंपळगावासी जा. स्वामी म्हणतात सादाईसांना तुम्ही पुढे पिंपळगावला जा, हे मागिलाकडून येईल, मग आम्ही मागिलाकडून येऊ. हो का जी? सादाईसा म्हणतात ठीक आहे. मग साधे निघाली, सादाईसा निघाल्या समोर. गोसावी यांसी नावेक पहुडू झाला, तिथेच स्वामींना थोडासा पहुड झालेला आहे त्या मळ्यामध्ये लोसर खांडगावला. उपहूड झाला, स्वामी झोपेतून उठले. मग गोसावी मढ पिंपळगावासी बीजे केले आणि मग स्वामी मढ पिंपळ या गावाला गेलेले आहेत. तर अशा प्रकारे हे स्वामींचे चारही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ मिळेल. तुमच्याकडे जे व्हॉट्सअप ग्रुप असतील महानुभावपंथीय, जे काही फेसबुक ग्रुप असतील किंवा फेसबुक पेज असतील आपले महानुभावपंथीय, त्यावर पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या सर्व वासनिक मंडळींना या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामी उडणारं पाखरू पाहू नये असं म्हणतात, आकाशामध्ये उडत आहे तर ते पाखरू पाहू नये असं सांगतात. आणि जो पाखरीला घोडा आहे म्हणजे खोगीर वगैरे लावून चांगला सजवलेला घोडा आहे, त्या घोड्यालाही पाहू नये असं स्वामी सांगतात. हे कशामुळं?
आजच्या सत्रातील हा प्रश्न आहे. तर आता पाहूया आपण कालच्या सत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामी दादोसांवर का कोपतात? उत्तर आहे, दादोसांनी अवेळी राणाईसाला पाणी आणण्यासाठी पाठवलेलं होतं आणि म्हणून स्वामी त्यांच्यावर कोपतात की असं एकट्या दुकट्या स्त्रीला विहिरीमधून पाणी आणण्यासाठी पाठवावं का, तुम्हाला काही समजते का, हे बरोबर आहे का, असं स्वामी त्यांना शिक्षापणही करतात. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये मढपिंपळ गावी वस्ती साधिकृत उष्णोदक पूजा हे चरित्र आपण पाहणार आहोत. भटापयोवृत शिक्षापण हेही चरित्र उद्या पाहणार आहोत आपण. साधा प्रसाद ग्रहण एकादशी व्रत खंडन हे एक सुंदर चरित्र आहे, हे आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. चिचोंडिये साधाचा टिळा प्रश्नू हे पण चरित्र खूप सुंदर आहे. तर असे चार चरित्र आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.